मेषराशी १ फेब्रुवारीनंतर तुम्हाला कुणीच थांबवू शकणार नाही. मनातील भीती कायमची संपणार, सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्य वेध मराठी या चॅनलमध्ये. १ फेब्रुवारीनंतर मेष राशीच्या आयुष्यात एक असा टप्पा सुरू होतो आहे, जो केवळ बदल घडवणारा नाही, तर आत्तापर्यंतच्या संपूर्ण प्रवासाला नवा अर्थ देणारा आहे. मेष ही अग्नितत्वाची, कृतीप्रधान, धाडसी आणि पुढाकार घेणारी रास आहे. पण अनेकदा अंतर्मनात दडलेली भीती, शंका आणि भूतकाळातील अनुभवांची सावली यामुळे तिची पूर्ण क्षमता व्यक्त होत नाही. या कालखंडात ग्रहांची साथ, नक्षत्रांचा सूक्ष्म प्रभाव आणि तुमच्या अंतर्मनातील ऊर्जा एकत्र येऊन अशी परिस्थिती निर्माण करतील की तुम्हाला स्वतःची खरी ताकद ओळखू येईल. ज्या प्रश्नांनी, संभ्रमांनी आणि अनिश्चिततेने तुम्हाला आत्तापर्यंत थांबवले होते, ते हळूहळू नाही तर ठामपणे दूर होऊ लागतील. विचारांमध्ये स्पष्टता येईल, कृतीत धैर्य येईल आणि निर्णयांमध्ये स्थिरता येईल. तुम्ही इतरांवर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःवर विश्वास ठेवायला शिकाल. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. ही वेळ केवळ यशाची नाही, तर आत्मजागृतीची आहे. तुमच्यातील सुप्त शक्ती जागी होईल आणि तुम्ही स्वतःच्या आयुष्याचे सूत्र आपल्या हातात घेतल्याची जाणीव प्रखरपणे अनुभवाल. 1. मनातील भीतीचा संपूर्ण नाश. 1 फेब्रुवारीनंतर मेष राशीच्या मनावर ज्या अदृश्य भीतीचे सावट होते, ते हळूहळू नाही तर ठामपणे दूर होऊ लागेल. ही भीती अनेक प्रकारची असते. भविष्याची अनिश्चितता, निर्णय चुकतील याची शंका, लोकांच्या मतांचा प्रभाव आणि भूतकाळातील अपयशांची सावली. या काळात तुमच्या विचारांमध्ये विलक्षण स्पष्टता येईल. तुम्ही स्वतःला कमी लेखणे थांबवाल. मी करू शकत नाही हा विचार मी नक्की करू शकतो मध्ये बदलू लागेल. मनातला गोंधळ शांत होईल. जे प्रश्न सतत डोक्यात फिरत होते, त्यांची उत्तरे अंतर्मनातून मिळू लागतील. आत्मविश्वास इतका दृढ होईल की बाह्य परिस्थितीचा तुमच्या धैर्यावर परिणाम होणार नाही. तुमच्या बोलण्यात, चालण्यात, निर्णयांमध्ये निर्भयता दिसेल. ही मानसिक मुक्तता तुमच्या आयुष्यातील सर्व क्षेत्रांवर सकारात्मक परिणाम करेल. करिअरमध्ये वेगवान प्रगती. करिअरच्या दृष्टीने हा काळ मेष राशीसाठी अत्यंत निर्णायक आहे. आत्तापर्यंत मेहनत करूनही अपेक्षित यश न मिळाल्याची भावना होती, ती आता संपेल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. वरिष्ठांचे लक्ष तुमच्याकडे वेधले जाईल. नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर सोपवल्या जातील, ज्या तुमच्या क्षमतेला योग्य न्याय देतील. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांसाठी उत्तम संधी येतील. मुलाखतीत यश मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन करार, भागीदारी आणि विस्ताराच्या संधी निर्माण होतील. कामातील अडथळे दूर होतील. निर्णय घेताना आत्मविश्वास आणि दूरदृष्टी दिसेल. तुमच्या नेतृत्व गुणांची प्रशंसा होईल. करिअरमध्ये स्थिरता आणि वेग एकाच वेळी अनुभवायला मिळेल.
आर्थिक स्थितीमध्ये मोठा बदल. आर्थिक बाबतीत मेष राशीला दिलासा देणारा काळ सुरू होईल. उत्पन्नाचे नवीन मार्ग दिसू लागतील. ज्या ठिकाणी पैसे अडकले होते ते परत मिळण्याची शक्यता वाढेल. योग्य ठिकाणी केलेली गुंतवणूक लाभदायक ठरेल. खर्चावर नियंत्रण ठेवण्याची सवय लागेल. अनावश्यक खर्च कमी होतील. कर्जफेडीचे मार्ग सापडतील. पैशाबाबत असलेली असुरक्षितता कमी होईल. तुम्ही आर्थिक नियोजन अधिक शहाणपणाने कराल. घरगुती गरजा, बचत आणि भविष्यासाठीची तरतूद यामध्ये संतुलन साधता येईल. आर्थिक स्थैर्यामुळे मानसिक शांतीही वाढेल. नातेसंबंधांमध्ये स्पष्टता. या काळात तुमच्या आयुष्यातील नात्यांचे खरे स्वरूप स्पष्ट दिसू लागेल. कोण तुमच्या पाठीशी आहे आणि कोण फक्त स्वार्थासाठी जवळ आहे हे तुम्हाला सहज ओळखू येईल. कुटुंबातील गैरसमज दूर होतील, संवाद वाढेल, जुने वाद मिटतील. प्रेमसंबंधात प्रामाणिकपणा आणि विश्वास वाढेल. अविवाहितांसाठी योग्य जोडीदार भेटण्याची शक्यता आहे. विवाहितांसाठी नात्यात उबदारपणा आणि समज वाढेल. मित्रपरिवारातही तुमचा सन्मान वाढेल. तुम्ही स्वतःही नात्यांकडे अधिक परिपक्वतेने पाहाल. भावनिक स्थैर्य मिळेल. निर्णय क्षमतेत प्रचंड वाढ. मेष राशीचे लोक वेगवान असतात, पण कधीकधी घाईत निर्णय घेतात. 1 फेब्रुवारीनंतर तुमच्या निर्णय क्षमतेत विलक्षण परिपक्वता येईल. तुम्ही कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्याचे सर्व पैलू शांतपणे विचारात घ्याल. भावनांवर नियंत्रण ठेवून तर्कशुद्ध विचार कराल. योग्य वेळ ओळखण्याची क्षमता वाढेल. त्यामुळे चुका कमी होतील आणि यशाची शक्यता वाढेल. इतर लोक तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवतील. तुमच्यातील नेतृत्वगुण अधिक ठळक दिसतील. जीवनातील मोठे निर्णय, करिअर, पैसा, नाती यामध्ये तुम्ही स्थिर आणि ठाम भूमिका घ्याल. आरोग्यात सकारात्मक बदल. 1 फेब्रुवारीनंतर मेष राशीच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यात जाणवण्याजोगा बदल दिसू लागेल. दीर्घकाळ साचलेला मानसिक ताण कमी होईल. झोपेची गुणवत्ता सुधारेल. त्यामुळे सकाळी ताजेतवाणेपणा जाणवेल. शरीरात ऊर्जा वाढेल आणि आळस कमी होईल. काम करण्याची इच्छाशक्ती वाढेल. डोकेदुखी, थकवा, अस्वस्थता यांसारख्या तक्रारी हळूहळू कमी होतील. तुम्ही आहार आणि दिनचर्येबाबत अधिक जागरूक व्हाल. नियमित व्यायाम, चालणे किंवा योगासारख्या सवयी अंगीकाराल. मानसिक शांती वाढल्यामुळे चिडचिड कमी होईल आणि मन प्रसन्न राहील. या आरोग्यदायी बदलांचा थेट परिणाम तुमच्या कामगिरीवर आणि नातेसंबंधांवरही सकारात्मक दिसेल. आध्यात्मिक जागृती. या काळात तुमच्या अंतर्मनात अध्यात्माबद्दल एक वेगळी ओढ निर्माण होईल. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू लागेल. फक्त भौतिक यश नव्हे, तर मानसिक समाधान आणि आत्मिक शांती यांचे महत्त्व तुम्हाला जाणवेल. ध्यान, जप, प्रार्थना, वाचन किंवा निसर्गात वेळ घालवण्यासारख्या गोष्टींमध्ये मन रमू लागेल. स्वतःशी संवाद वाढेल. भूतकाळातील घटनांकडे नव्या समजुणीने पाहाल. क्षमा करण्याची आणि पुढे जाण्याची ताकद मिळेल. या आध्यात्मिक जागृतीमुळे तुमचे निर्णय अधिक संतुलित होतील आणि मनात स्थैर्य निर्माण होईल. समाजात मान सन्मान वाढणार.
तुमच्या कामामुळे आणि व्यक्तिमत्वामुळे समाजात तुमचा सन्मान वाढेल. लोक तुमच्या मताला महत्त्व देतील. तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील. कुटुंब, मित्रपरिवार आणि कार्यक्षेत्रात तुमची प्रतिमा अधिक मजबूत होईल. तुमच्या प्रामाणिकपणाची आणि मेहनतीची दखल घेतली जाईल. सार्वजनिक ठिकाणी किंवा सामाजिक कार्यक्रमांमध्ये तुमची उपस्थिती लक्षवेधी ठरेल. तुम्ही बोललेले शब्द लोक गांभीर्याने ऐकतील. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे तुम्हाला पुढाकार घेण्याच्या संधी मिळतील. अडथळ्यांवर सहज विजय. आत्तापर्यंत जे अडथळे मोठे वाटत होते ते आता सोपे वाटू लागतील. समस्या आल्यावर घाबरण्याऐवजी तुम्ही शांतपणे उपाय शोधाल. तुमची मानसिक ताकद वाढल्यामुळे कोणतीही अडचण तुम्हाला मागे खेचू शकणार नाही. तुम्ही प्रत्येक संकटाकडे शिकण्याची संधी म्हणून पाहाल. परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता वाढेल. यश मिळवण्याचा तुमचा वेग वाढेल. प्रत्येक अडथळा तुमच्या प्रगतीसाठी पायरी ठरेल. आयुष्याची दिशा स्पष्ट होणार. या काळात तुम्हाला आयुष्याचा मार्ग स्पष्ट दिसू लागेल. काय करायचे, कसे करायचे आणि कोणत्या दिशेने पुढे जायचे याबद्दलचा संभ्रम दूर होईल. तुमचे ध्येय निश्चित होईल. तुम्ही वेळ आणि ऊर्जा योग्य ठिकाणी वापराल. अनावश्यक गोष्टींपासून दूर राहाल. तुमच्या प्राधान्यक्रमांमध्ये स्पष्टता येईल. भविष्यासाठी ठोस योजना तयार कराल. आत्मविश्वास आणि दूरदृष्टीच्या जोरावर तुम्ही आयुष्याला योग्य दिशा द्याल. या संपूर्ण कालखंडाचा सार असा आहे की मेष राश आता भीती, संभ्रम आणि अडथळ्यांच्या चौकटीत अडकून राहणार नाही. आत्मविश्वास, स्पष्टता आणि धैर्याच्या जोरावर तुम्ही पुढे जाल. करिअर, पैसा, नाती, आरोग्य आणि अध्यात्म या सर्व क्षेत्रात संतुलित आणि सकारात्मक बदल दिसतील. प्रत्येक अनुभव तुम्हाला अधिक परिपक्व बनवेल. तुम्ही समस्यांकडे अडथळा म्हणून नाही, तर संधी म्हणून पाहायला शिकाल. स्वतःच्या क्षमतेवर दृढ विश्वास ठेवून ठाम निर्णय घेत आयुष्याला योग्य दिशा द्याल. हा काळ तुमच्या व्यक्तिमत्वाला एक नवे परिमाण देईल. तुम्हाला जाणवेल की आयुष्याची सूत्रे बाह्य परिस्थितीकडे नसून तुमच्या अंतर्मनातील शक्तीकडे आहेत. 1 फेब्रुवारी नंतरचा हा प्रवास मेष राशीसाठी नव्या सुरुवातीचा, नव्या आत्मविश्वासाचा आणि नव्या ओळखीचा ठरेल. आता तुम्ही थांबणारे नाही, मागे वळून पाहणारे नाही, तर ठाम पावलांनी पुढे जाणारे आहात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.